मंडळी, काही दिवसांपूर्वीच येत्या 4 महिन्यात आपल्याला राज्यातील हे सरकार बदलायचं आहे, सगळ्यांनी कामाला लागा असं sharad pawar यांनी नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना सांगितलं होतं. त्यावेळी पवार यांनी राज्यातील पक्षाची ताकद असलेल्या विधानसभा मतदारसंघाची माहिती जमा करण्याच्या सूचना देखील पक्षातील नेत्यांना दिल्याचं समजलं होतं. सध्या विधानसभा निवडणुकीला अजून 3 महिन्यांचा कालावधी शिल्लक आहे. अजून महाविकास आघाडी किंवा महायुतीचं जागा वाटप झालेलं नाही, अजून त्याबद्दल बोलणीच सुरू आहे. मात्र त्यापूर्वी पवार यांनी त्यांच्या पक्षाची ताकद असलेल्या पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील तब्बल 18 विधानसभेच्या जागांवरील उमेदवार निश्चित केल्याचं समजतंय. लोकसभेत अविश्वसनीय यश मिळवून पक्षातल्या नेत्यांचं आणि स्वतःचं मनोधैर्य उंचावलेल्या पवार यांनी आता जागा वाटपाआधीच उमेदवार घोषित करून निवडणुकीत एक पाऊल पुढे टाकल्याची चर्चा होत आहे. तेव्हा मंडळी, हे घोषित केलेले 18 उमेदवार नेमके कोणकोणते आहेत आणि ते कोणत्या मतदारसंघांमधून विधानसभा लढणार आहेत याची चर्चा आपण आज या व्हिडिओमधून करणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, कोणत्याही लढाईत पहिली केलेली चाल ही यशाची जास्त खात्री देत असते आणि याची जाणीव असलेले नेते असलेले sharad pawar यांना नक्कीच आहे. म्हणूनच त्यांनी सगळ्यात आधी आपल्या पक्षाचे 18 उमेदवार अप्रत्यक्षपणे घोषित करून टाकलेले आहेत असं म्हणता येईल. पण हे उमेदवार कोणकोणते आहेत याची आपण आता चर्चा करूयात. नंबर 1 आहेत रोहित पाटील, तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघ. म्हणजे या निवडणुकीसाठी सगळ्यात पहिलं घोषित झालेलं नाव म्हणता येईल ते म्हणजे आर आर आबा यांचे पुत्र रोहित पाटील यांचं. खुद्द sharad pawar यांनी रोहित पाटील यांचं नाव एका सभेत घोषित केलं होतं. तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघात असलेली राष्ट्रवादीची पकड, आर आर आबा यांना मानणारा मोठा वर्ग व रोहित पाटील यांचं युवा नेतृत्व यामुळे या मतदारसंघातून रोहित पाटील यांच्या विजयाची शक्यता जास्त दिसून येते. नंबर 2 आहे जयंत पाटील, इस्लामपूर विधानसभा मतदारसंघ. मंडळी, पवार गटाकडून दुसरं निश्चित झालेलं नाव म्हणजे राष्ट्रवादी sharad pawar गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील. खरं तर जयंत पाटील हे गेल्या अनेक विधानसभा निवडणुकीला इस्लामपूर या त्यांच्या पारंपरिक मतदारसंघातून एकतर्फी निवडून आलेले आहेत. महाराष्ट्राचे माजी मंत्री राहिलेल्या जयंत पाटील यांची इस्लामपूर मतदारसंघामध्ये मजबूत पकड आहे, त्यामुळे त्यांचा विजय इथे सोपा दिसतोय. नंबर 3 आहेत जितेंद्र आव्हाड, मुंब्रा कळवा मतदारसंघ. मंडळी, पवार गटाकडून तिसरं निश्चित झालेलं नाव आहे ते म्हणजे मुंब्रा कळवा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आणि माजी मंत्री जितेंद्र आव्हाड यांचं. मंडळी, मुंब्रा कळवा मतदारसंघामध्ये आव्हाड यांची जबरदस्त पकड आहे. इथे त्यांना मानणारा मोठा वर्ग खूप मोठ्या प्रमाणात असून त्यांना इथे विजयासाठी कोणतीही अडचण दिसून येत नाही. त्यानंतर आहे 4 नंबरला राणी लंके, पारनेर विधानसभा मतदारसंघ. मंडळी, लोकसभेत निलेश लंके यांनी ajit pawar गटाकडून sharad pawar गटामध्ये प्रवेश करून लोकसभेत नगरची जागा लढवली आणि ते जिंकून आले. लोकसभा जिंकण्याआधी ते पारनेरचे आमदार होते.
त्यामुळे त्यांच्या पारनेर मतदारसंघामधून आता ते आपली पत्नी राणी लंके यांना उभं करण्यास इच्छुक आहेत असं दिसतंय. राणी लंके यांची इथली उमेदवारी निश्चित असल्याचं समजतंय. नंबर 5ला आहेत रोहित पवार, कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघ. मंडळी, sharad pawar यांचे नातू आणि कर्जत जामखेडचे विद्यमान आमदार रोहित पवार हे सध्या महाराष्ट्रात चर्चेत असलेले एक युवा नेतृत्व आहे. राष्ट्रवादी पक्ष फुटीनंतर ते ठामपणे sharad pawar यांच्या बाजूने आपली आक्रमक भूमिका मांडताना दिसून आलेले आहेत. 2019ला ते कर्जत जामखेडमधून निवडून आलेत आणि यावेळेस सुद्धा त्यांची इथून उमेदवारी निश्चित आहे. यानंतर पुढं 6 नंबरला आहेत अनिल देशमुख, काटोल विधानसभा मतदारसंघामधून. मंडळी, राष्ट्रवादीचे हेवीवेट नेते आणि माजी गृहमंत्री असलेले अनिल देशमुख त्यांच्या पारंपरिक काटोल या मतदारसंघातून sharad pawar यांच्या राष्ट्रवादीमधून यावेळी परत रिंगणात असतील हे निश्चित आहे. 7 नंबरला आहेत बाळासाहेब पाटील, उत्तर कराड विधानसभा मतदारसंघ. मंडळी, राष्ट्रवादीचे विद्यमान आमदार आणि माजी कॅबिनेट मंत्री असलेले बाळासाहेब पाटील हे त्यांच्याच उत्तर कराड या मतदारसंघातून sharad pawar गटाकडून यावेळी विधानसभा निवडणूक लढणार हे निश्चित आहे. नंबर 8 राजेश टोपे, घनसावंगी विधानसभा मतदारसंघ. मंडळी, राष्ट्रवादीचे नेते आणि महाविकास आघाडी सरकारमध्ये आरोग्यमंत्री असलेले राजेश टोपे हे त्यांच्या पारंपरिक घनसावंगी या मतदारसंघातून पुन्हा विधानसभा लढणार हे निश्चित आहे. कोरोना काळात आरोग्यमंत्री असल्यामुळे त्यांचं नाव घराघरात पोहोचलं होतं. त्यांचाही या निवडणुकीला विजय निश्चित मानला जातोय. नंबर 9 ला आहेत युगेंद्र पवार, बारामती विधानसभा मतदारसंघ. मंडळी, यावेळी लोकसभेत सगळ्यात हाय व्होल्टेज लढत बारामती लोकसभा मतदारसंघात झाली होती. इथे सुप्रिया सुळे यांच्या विरुद्ध सुनेत्रा पवार यांची लढत होती. त्यावेळी त्या लढतीमध्ये एक नाव जास्त चर्चेत होतं ते म्हणजे sharad pawar यांचे नातू युगेंद्र पवार यांचं. आणि तेव्हापासूनच युगेंद्र पवार यांच्या नावाची बारामती या विधानसभेसाठी चर्चा केली जात आहे. आणि आता तर निश्चितपणे असं समजतंय की युगेंद्र हे ajit pawar यांच्या विरुद्ध बारामती विधानसभा निवडणूक लढवणार आहेत. नंबर 10 आहेत अशोक पवार, शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघ. म्हणजे अशोक पवार हे शिरूर हवेली मतदारसंघातून गेले 2 टर्म आमदार आहेत आणि याही वेळेस त्यांचं या मतदारसंघातून तिकीट कन्फर्म आहे. तेच इथून sharad pawar गटाकडून निवडणूक लढतील असं मानण्यात येत आहे. नंबर 11 आहेत प्राजक्त तनपुरे, राहुरी विधानसभा मतदारसंघ. मंडळी, 2019च्या निवडणुकीत मोठ्या मताधिक्यानं राहुरीमधून निवडून आलेले प्राजक्त तनपुरे हे याही वेळेस sharad pawar गटाकडून राहुरीमधून निवडणूक लढतील हे निश्चित आहे. नंबर 11 आहेत सुनील भुसारा, विक्रमगड विधानसभा मतदारसंघ. मंडळी, 2019च्या निवडणुकीत राष्ट्रवादीकडून निवडून आलेले सुनील भुसारा हे याही वेळेस राष्ट्रवादी sharad pawar गटाकडून या मतदारसंघातून निवडणूक लढतील हे निश्चित आहे. नंबर 13 आहेत संदीप क्षीरसागर, बीड विधानसभा मतदारसंघ. मंडळी, 2019च्या विधानसभेच्या बीडमधील हाय व्होल्टेज लढतीत जयदत्त क्षीरसागर यांचा पराभव करून संदीप क्षीरसागर हे आमदार म्हणून निवडून आले. याही वेळेस ते बीड या मतदारसंघामधून sharad pawar गटाचे निश्चित उमेदवार मानले जात आहेत.
नंबर 14ला आहेत मानसिंग नाईक, शिराळा विधानसभा मतदारसंघ. मंडळी, 2009 आणि 2019 या दोन निवडणुकीत विजय संपादन करून आमदार झालेल्या राष्ट्रवादीच्या मानसिंग नाईक यांचे यावेळेस सुद्धा या मतदारसंघातून तिकीट कन्फर्म असल्याचं कळत आहे. तेच या निवडणुकीत sharad pawar गटाकडून मैदानात उतरणार आहेत. नंबर 15 आहेत अजित गव्हाणे, भोसरी विधानसभा मतदारसंघ. मंडळी, नुकताच ajit pawar गटाचा राष्ट्रवादी शहराध्यक्षपदाचा राजीनामा देऊन sharad pawar गटात प्रवेश केलेले अजित गव्हाणे यांचं भोसरीमधून राष्ट्रवादी sharad pawar गटाकडून तिकीट निश्चित मानलं जात आहे. या जागेवर ठाकरेंच्या शिवसेनेचा सुद्धा दावा आहे, पण पवार गटाकडून इथे गव्हाणे यांचं नाव निश्चित केल्याचं मानलं जात आहे. नंबर 16ला आहेत भगीरथ भालके, पंढरपूर विधानसभा मतदारसंघ. मंडळी, भगीरथ भालके हे पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे दिवंगत आमदार भारत भालके यांचे सुपुत्र आहेत. भारत भालकेंच्या निधनानंतर रिक्त जागेच्या पोटनिवडणुकीसाठी राष्ट्रवादीतर्फे त्यांना उमेदवारी देण्यात आली होती, पण त्यांचा पराभव झाला. त्यानंतर त्यांनी राष्ट्रवादी सोडून के चंद्रशेखर राव यांच्या BRS मध्ये प्रवेश केला होता, पण नुकतंच त्यांनी गोविंद बागेमध्ये sharad pawar यांची भेट घेऊन घर वापसी केल्याचं समजतंय. त्यामुळे त्यांचे तिकीट यावेळी कन्फर्म दिसतंय. नंबर 17ला आहेत गोकुळ झिरवळ, दिंडोरी विधानसभा मतदारसंघ. मंडळी, अजितदादा गटाचे नेते नरहरी झिरवळ यांचे सुपुत्र असलेले गोकुळ झिरवळ यांनी काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी sharad pawar गटाच्या मेळाव्याला उपस्थिती लावली होती. आश्चर्य म्हणजे त्यांना व्यासपीठावर स्थानही देण्यात आलं होतं. त्यानंतर काही सूत्रांनी अशी माहिती दिली आहे की गोकुळ झिरवळ यांनी दिंडोरी विधानसभा लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. त्यामुळे त्यांना राष्ट्रवादी sharad pawar गटाकडून दिंडोरी विधानसभेचं तिकीट कन्फर्म असल्याचं समजतंय. त्यामुळे या विधानसभेत आता नरहरी झिरवळ विरुद्ध गोकुळ झिरवळ या पिता पुत्रांमध्ये लढत होईल अशी शक्यता दिसत आहे. नंबर 18 आहे सुधाकर भालेराव, उदगीर विधानसभा मतदारसंघ. मंडळी, भाजपचे सलग 2 वेळा आमदार राहिलेले माजी आमदार सुधाकर भालेराव यांनी काही दिवसांपूर्वीच भाजप सोडून sharad pawar गटामध्ये प्रवेश केला. त्यांना यावेळी पवार गटाकडून उदगीर या विधानसभा मतदारसंघातून कन्फर्म तिकीट असल्याचं समजतंय. मंडळी, ज्याची जास्तीत जास्त तयारी असते आणि जो पहिला चाल करून जातो नेहमी त्याच्याच यशाची शक्यता जास्त असते. याच तत्वानुसार sharad पवारांनी या विधानसभेसाठी सगळ्यात आधी आपल्या 18 नेत्यांची नावं निश्चित केलेली आहेत असं समजतंय. त्यामुळे नेते आणि कार्यकर्त्यांमध्ये उत्साह दिसून येतोय. शिवाय ज्या ज्या नेत्यांची नावं प्रत्यक्षपणे घोषित झालेली आहेत त्यांना निवडणुकीच्या तयारीसाठी इतरांपेक्षा जास्त वेळ मिळेल, त्यामुळे त्यांची यशाची शक्यताही वाढेल. पण मंडळी, तुम्हाला काय वाटतं, या 18 नावांमधून कोण कोण या निवडणुकीत विजयी पताका फडकावेल ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुर्तास हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करा. सोबतच असेच माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.